नमस्कार मंडळी, आज आपल्याला हुलग्याचं कडान करायचंय. आता हुलगा भाजून घेण्यासाठी तवा ठेवून घेऊ चुलीवर. आता हुलगा भाजायला टाकू तव्यात. आंबळ वंबळ भाजला म्हणजे खमंग लागते भाजी. हे का बघा, आता लालसर हुलगा झालाय. आता काढून घेऊ आपण. गावरान हुलगा आहे, खमंग भाजी लागते ह्याची. जरा भाजून घेतलं म्हणजे असं चव येते. चांगला भाजलाय. आता हुलगा धुवून घेऊ. खडं ही असतात, घरचा हुलगा आहे, खडं माती राहत्यातच त्याच्यात. धुवून घेतलं म्हणजे खडं निघन, काय कुचकं जरा असत्यात ते वर तरंगून येत्यात. आता हुलगा धुवून झालाय, कढई ठेवून घेऊ म्हणजे शिजायला टाकायला. पाणी होतो कढईत एक तांब्या शिजन म्हणजे. आता पाण्याला उकळे आले, हुलगा घेऊ टाकून. उकळलेल्या पाण्यात शिजतो पटकन. आता झाकणी ठेवून घेऊ म्हणजे शिजन जरा झाकल्यावर. आता भाजीला शेंगा फोडून घेऊ थोड्या. आता शेंगदाणा फोडून झालं, लसूण सोलून घेऊ थोडा. आता कोथिंबीर नीट करून घेऊ. त्याका धुवून घेतली स्वच्छ. आपल्या घरची कोथिंबीर आहे, कसली हिरवीगार गावरान. आपल्या घरच्या ह्याने चवच येते. काय झालं तरी घरचं फरक पडतो घरच्याला. आपल्याला विकतचं काय ताजं भेटतं का? आता कोथिंबीर कापून घेऊ. बारीक कापली म्हणजे बारीक होते कुटायला. आता फोडणीसाठी एक कांदा कापून घेऊ.
कांदा बी लय मोठा घ्यायचा नाही, मध्यमच घ्यायचा. आपल्याला भाजी किती करायची किती नाही त्याच्या हिशोबाने. लय बी नाही कांद्याने चव येत, गोड लागतं मग. पण हुलग्याला कांदा टाकावाच लागतो फोडणीला, मोडाचा असला तरी आणि कडाण करायचा असला तरी कांदा लागतो, म्हणजे चव येते जरा, म्हणून मापातच टाकायचा. असा बारीक कापला म्हणजे कांदा भाजतो चांगला, भाजीत बी लय मोठा दिसत नाही. आता हुलगा चांगला शिजला बघा, आता काढून घेऊ पातेल्यात, म्हणजे फोडणी द्यायला. आता तवा ठेवून घेऊ शेंगदाणा भाजायला. शेंगदाणा तव्यात टाकते, जरा कडक भाजलं म्हणजे चव येते. आता शेंगदाणा कडक भाजलेत, आता काढून घेऊ. आता शेंगदाणा कुटून घेऊ, त्याच्यातच कोथिंबीर लसूण टाकायचा आणि कुटायचं, म्हणजे चव येते. आणि फोडणीला कांदा टाकायचा. आता शेंगदाणा जरा बारीक करून घेऊ आणि त्याच्यात कोथिंबीर आणि लसूण टाकू. मग परत थोडंसं बारीक करते आता, जरा आरत कसं. आता लसूण कोथिंबीर टाकू, शेंगदाणा जरा बारीक झाले आता, म्हणजे मिक्स होईल त्याच्यात. आता बारीक झाले, काढून घेऊ. आता आपल्याला कडणाला फोडणी द्यायची, मग त्याला कांदा, थोडी हळद, चटणी आणि मीठ आणि शेंगदाणा लसूण कोथिंबीर घातलेला कूट टाकायचा शेंगदाण्याचा, चव येते म्हणजे. आता फोडणीला कढई ठेवून घेऊ चुलीवर. आता कढईत आपली तेल टाकून घेऊ. तेलात कांदा टाकून घेऊ आता, म्हणजे कांदा जरा लाल भाजून घ्यायचा.
आता कांदा चांगला भाजलाय, थोडी हळद आणि चटणी टाकून घेऊ त्याच्यात. थोडं मीठ टाकून घेऊ आणि कूट बी त्याच्यातच टाकू, म्हणजे शिजून निघते फोडणी जरा. पाणी टाकून घेऊ थोडं. मग आता फोडणी किती चांगली शिजली. आता शिजलेलं हुलगं ओतून घेऊ त्यात आपण. आता बघा किती चांगली उकळी आली भाजीला. आता खमंग लागन बघा आता कडान. हे झालं हुलग्याचं कडान, घेऊ काढून आता खायला. हे झालं आपलं हुलग्याचं कडान आणि भाकरी. कोणाला आवडले असेल त्याने नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.